हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. करू का चालू? चला तर मग. नमस्कार मित्रांनो, हा चौथा भाग आहे आजचा, जो वाचन करते ते. तुम्ही म्हणसाल की असं अधूनमधून कसं काय वाचताय, तर स्टार्टिंगपासून वाचलेलं आहे. तुम्ही पहिल्या भागापासून ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल. तर जेवढं बसेल, जेवढं एवढ्या व्हिडिओमध्ये बसेल तेवढं मी वाचते आणि नंतर पुढच्या व्हिडिओमधून ते पुढचं कंटिन्यू करते. तर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल. प्रत्येक व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग चालू करूया. सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. हे त्याने दिलेले वचन आहे. या वचनाची पूर्ती करण्याकरताच भगवंतांनी देवकीच्या गर्भात प्रवेश केला आहे. हे देवता समजू शकल्या भगवंत आपले अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी अवतीर्ण होत होते. त्यामुळे देवता आनंदात होत्या आणि त्यांनी भगवंतांना सत्यम परम परम सत्य म्हणून संबोधित केले. प्रत्येकजण सत्याच्या शोधात आहे. हा जीवनाचा तात्विक मार्ग आहे. देवता सूचना देतात की श्रीकृष्ण परमसत्य आहेत. पूर्ण कृष्ण भावनेद्वारेच परमसत्याची प्राप्ती होऊ शकते. सापेक्ष सत्य त्रिकालाबाधित सत्य नाही. काळाचे भूत, भविष्य, वर्तमान असे तीन विभाग आहेत. श्रीकृष्ण भूत, वर्तमान, भविष्य अशा तिन्ही काळात सदैव सत्यच आहेत. भौतिक जगातील प्रत्येक गोष्ट परम कालतत्वाद्वारे भूत, वर्तमान, भविष्य यांनी नियंत्रित आहे. परंतु या सृष्टीपूर्वी श्रीकृष्ण अस्तित्वात होते. जेव्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा सर्व काही श्रीकृष्णांठायी अधिष्ठित असते आणि जेव्हा ही सृष्टी संपेल तेव्हा श्रीकृष्णच अस्तित्वात राहतील. म्हणून कोणत्याही स्थितीत ते परम सत्य आहेत. या भौतिक जगात जर काही सत्य म्हणून असेल तर ते परमसत्यापासून, श्रीकृष्णापासूनच प्रकाशित आहे. या जगात ऐश्वर म्हणून जे काही आहे त्याचे कारण श्रीकृष्णच आहेत. या जगात जी कीर्ती म्हणून आहे त्या कीर्तीचे कारण श्रीकृष्णच आहेत. या भौतिक जगात सामर्थ्य म्हणून जे आहे त्याचे कारण श्रीकृष्णच आहेत. या भौतिक जगात ज्ञान, शिक्षण म्हणून जे आहे त्या ज्ञानाचे, शिक्षणाचे कारण श्रीकृष्णच आहेत. या कारणे श्रीकृष्ण अखिल सापेक्ष सत्यांचे उगम आहेत. हे जग पाच प्रमुख तत्वाने बनले आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. या आणि इतर अशा तत्वांची निर्मिती श्रीकृष्णापासूनच होते. भौतिकवादी शास्त्रज्ञ या प्राथमिक पाच तत्वांना भौतिक सृजनाचे कारण म्हणून स्वीकार करतात, परंतु स्थूल स्वरूपातील आणि सूक्ष्म स्वरूपातील तत्वे श्रीकृष्णाने निर्माण केलेली आहेत. या भौतिक जगात कर्म, संघर्ष करणारे परिणाम मात्र देखील, प्राणी मात्र देखील श्रीकृष्णांच्या तटस्थ शक्तीचे उत्पादन आहे. भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात हे स्पष्ट करण्यात आले आहे की अखिल सृष्टी श्रीकृष्णांच्या श्रेष्ठ आणि कनिष्ठ शक्तीचे संमिश्रण आहे. प्राणी मात्र हे श्रेष्ठ शक्ती आहेत.
तर जड भौतिक तत्वे त्यांची कनिष्ठ शक्ती आहे. आपल्या अव्यक्त स्वरूपात सर्व घटक श्रीकृष्णातच सामावतात. भौतिक सर्जनाविषयीच्या विश्लेषणात्मक अभ्यासासंदर्भाने देवता पूर्ण पुरुषोत्तमाच्या परम रूपाची सादर प्रार्थना करू लागल्या. हे भौतिक सर्जन आहे. हे एका वृक्षासमान आहे. वृक्ष भूमीवर उभा असतो. अगदी त्याप्रमाणे भौतिक सर्जन रूपी वृक्ष भौतिक प्रकृतीच्या पृष्ठावर उभा असतो. या भौतिक सृष्टीची तुलना वृक्षाशी का करण्यात येते? तर समयानुसार वृक्ष तोडला जातो. वृक्ष याचा अर्थच असा की जो कधी काळी तोडला जाईल. अर्थात या भौतिक सर्जनात्मक वृक्षाला आत्यंतिक सत्य म्हणून स्वीकारले जाऊ शकत नाही. भौतिक सृष्टीवर काळाचा प्रभाव आहे, परंतु श्रीकृष्णांचे शरीर विग्रह शाश्वत आहे. श्रीकृष्ण सृष्टीपूर्वी होते, भौतिक सृष्टी अस्तित्वात आहे तेव्हाही ते आहेतच आणि भौतिक सृष्टीचा ऱ्हास झाल्यावरही ते राहतील. कठोपनिषद सुद्धा या भौतिक प्रकृतीरूपी भूमीवर उभ्या असलेल्या भौतिक सर्जनरूपी वृक्षाचे उदाहरण देते. या वृक्षाची सुख आणि दुःख अशी दोन फळं आहेत, जे शरीररूपी वृक्षावर निवास करतात. ते दोन प्रकारचे पक्षी आहेत. एक पक्षी श्रीकृष्णांचे एकदेशीय स्वरूप म्हणून जो परमात्मा आहे तो, आणि दुसरा जीव. जीव या भौतिक सर्जनरूपी वृक्षाची फळे भक्षण करीत असतो. कधी तो आनंदरूपी फळे भक्षण करतो तर कधी दुःखरूपी फळे भक्षण करतो. दुसरा पक्षी मात्र आनंद किंवा दुःख या स्वरूपातील कोणतेही फळ भक्षण करण्यास उत्सुक नसतो. तो आत्मतृप्त असतो. कठोपनिषद पुढे सांगते की शरीररूपी वृक्षावरील एक पक्षी तर फळे खात असतो आणि दुसरा पक्षी केवळ द्रष्टा म्हणून राहतो. उपरोक्त वृक्षाचे मुळे तीन दिशांना पसरलेले आहेत असे म्हटले आहे. याचा अर्थ असा की रज, तम, सत्व हे प्रकृतीचे गुण त्या वृक्षाची मुळे होत. ज्याप्रमाणे वृक्षाची मुळे सर्वत्र पसरतात त्याप्रमाणे प्रकृतीच्या सत्व, रज, तम या गुणांच्या संगतीने मनुष्य आपल्या भौतिक अस्तित्वाचा काळ अधिकाधिक वाढवतो. फळाच्या चवीचे चार प्रकार आहेत: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. प्रकृतीच्या तीन गुणांतील वेगवेगळ्या संबंधानुसार जीव वेगवेगळ्या प्रकारची धार्मिकता, वेगवेगळ्या प्रकारचा आर्थिक विकास, वेगवेगळ्या प्रकारचा विषयभोग आणि वेगवेगळ्या प्रकारची मुक्ती यांची चव चाखतो. वस्तुतः सर्व प्रकारचे भौतिक कर्म तमोगुणातच संपन्न होत असते, परंतु गुण तीन असल्याने तमोगुण कधीकधी सत्वगुण अथवा रजोगुण यांनी आवृत असतो. इतकेच या भौतिक फळांची चव पाच इंद्रियाद्वारे चाखली जाते. ज्ञान प्राप्त करण्याची जी पाच ज्ञानेंद्रिये आहेत तीच शोक, भ्रम, दौर्बल्य, मृत्यू, क्षुधा आणि तृष्णा या सहा दोषांच्या माराने आक्रांत आहेत. हे भौतिक शरीर अथवा भौतिक सर्जन त्वचा, स्नायू, मांस, मज्जा.
अस्थि, चरबी, वीर्य अशा 7 पदार्थांनी आच्छादलेले आहे. या वृक्षाच्या पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार अशा 8 फांद्या आहेत. या शरीराची 2 डोळे, 2 नासिका, 2 कान, 1 तोंड, 1 जननेंद्रिय, 1 मलोत्सर्ग द्वारा अशी 9 द्वारे आहेत. तसेच या शरीरात संचलित असणारे प्राण, अपान, व्यान, उदान, समान इत्यादी वायू आहेत. वर स्पष्ट केल्याप्रमाणे या वृक्षावर बसलेले 2 पक्षी म्हणजे जीव आणि परमात्मा स्वरूपी भगवंत हे होत. येथे भौतिक सर्जनाचे मूळ कारण भगवंत असल्याचे वर्णन करण्यात आले आहे. भगवान स्वतःचा इतर रूपात विस्तार करून प्राकृतिक त्रिगुणांवर आधिपत्य करतात. श्री विष्णू सत्वगुणांचे, ब्रह्मदेव रजोगुणाचे आणि शिव तमोगुणाचे अधिकारी आहेत. ब्रह्मदेव रजोगुणाद्वारे या भौतिक सृष्टीची रचना करतात. भगवान श्री विष्णू सत्वगुणांद्वारे या सृष्टीचे पालन करतात आणि भगवान शिव तमोगुणाद्वारे या सृष्टीचा संहार करतात. अखिल सर्जन अंतर भगवंतामध्येच आश्रय घेते. तेच उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारे आहेत. जेव्हा संपूर्ण भौतिक सृष्टीचा ऱ्हास होतो तेव्हा भगवंताची शक्ती म्हणून सूक्ष्म रूपात ती परम भगवंताच्या देहात आश्रय घेते. देवतांनी प्रार्थना केली. वर्तमान समयी परम भगवान श्रीकृष्ण या सृष्टीचे पालन करण्याकरिताच अवतीर्ण होत आहेत. वस्तुत परम कारण एकच आहे, परंतु प्रकृतीच्या 3 गुणांनी भ्रमित होऊन गूढ मनुष्यांना हे भौतिक जग अनेक कारणातून निर्माण झाल्यासारखे दिसते. विवेकी पुरुष पाहू शकतात की श्रीकृष्ण हेच सर्व कारणाचे कारण आहे. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे, सर्व कारण कारणम श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान हेच सर्व कारणांचे कारण आहेत. ब्रह्मदेव हे सृष्टी रचना करणारे त्यांचे केवळ एक प्रतिनिधी आहेत. विष्णू हे पालन करण्यासाठी श्रीकृष्णांचे अंश विस्तार आहेत आणि भगवान शिव हे संहारार्थ श्रीकृष्णांचे एक रूप आहेत. देवतांनी प्रार्थना केली, प्रिय प्रभू, तुमचे शाश्वत रूप समजणे अतिशय कठीण आहे. सामान्य जन तुमचे वास्तविक रूप जाणण्यास असमर्थ आहेत. म्हणूनच तुम्ही आपले मूळ शाश्वत रूप प्रदर्शित करण्यासाठी स्वतःच अवतीर्ण होत आहात. लोक तुमच्या वेगवेगळ्या अवतारांविषयी काही प्रमाणात जाणू शकतात, परंतु द्विभुजधारी आणि मानवांमध्ये अगदी त्यांच्यापैकी असल्याप्रमाणे विहार करणारे शाश्वत श्रीकृष्ण रूप पाहून त्या रूपाला समजून घेताना ते संभ्रमात पडतात. तुमचे हे मूळ रूप तुमच्या भक्तांकरिता दिव्यानंदाची सातत्याने वृद्धी करणारे आहे, परंतु अभक्तांना फारच भयावह आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे, श्रीकृष्ण साधूंना आनंद देणारे आहेत, परित्राणाय साधूनम. परंतु अभक्तांना हे रूप फारच भयदायक आहे, कारण श्रीकृष्ण असुरांचा विनाश करण्यासाठी प्रगट होतात. अर्थात ते भक्तांना आनंद देणारे आहेत, त्याचवेळी असुरांसाठी भयावह आहेत. प्रिय कमल नयन प्रभू, तुम्ही विशुद्ध सत्वाचे उगम आहात. आणि अनेकानेक महर्षी समाधिस्थ अवस्थेत किंवा तुमच्या चरणांचे दिव्य ध्यान करून तुमच्या चिंतनात पूर्ण तल्लीन होऊन भौतिक स्वभावाने निर्माण केलेल्या अज्ञानरूपी अंधकाराचा अथांग समुद्र गोखुराच्या चिहातील जळाप्रमाणे सहजगत्या तरून जातात. मन क्रमश पूर्ण पुरुषोत्तम भगवंतावर एकाग्र करणे हाच समाधीचा हेतू आहे. केवळ भगवंताच्या चरणकमळांचे ध्यान करून थोर ऋषी भौतिक अस्तित्वरूपी अथांग समुद्र विनायासायास पार करून जातात. हे धुमन, थोर साधू संत तुमच्या चरण कमलरूपी नौकेच्या सहाय्याने अज्ञानरूपी सागर लीलाया पार करून जातात, परंतु ती नौका अलीकडील तीरावर अद्याप नांगरलेली आहे. जेव्हा कोणी नदी पार करण्याकरता नौकेत बसतो, तेव्हा ती नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीराकडे जाते आणि तो आपल्या गंतव्याला पोहोचल्यानंतर ती नौका अद्याप अलीकडील तीरावर राहिलेल्या लोकांसाठी कशी उपलब्ध असू शकते? या समस्येच्या निवारणार्थ देवता आपल्या प्रार्थनेत म्हणतात की भगवत चरणरूपी नौका दूर केलेली नाही. तिच्या सहाय्याने अलीकडील तीरावर राहिलेले भगवत भक्त या.